नमस्कार मित्रांनो, बघा बरं आज आमची आजी भाजी बनवती हो. कशाची बनवती ते दाखवते तुम्हाला मी. आज आजी कशाची भाजी बनवती ग?
आज वय?
हा.
अगं ही ती दिवशी नव्हता का काका बा जामखेडाला गेला?
हा.
तुझ्या कुलूप आणायला.
सायकलीचं वय?
हा.
हा.
इथं बाईची तिथं होतं नाही गोसाळ.
गोसाळ का?
गोसाळा आहे गोसाळ.
ते आणलेत का?
मग काय तर ही गोसाळ इथं वर झाडावर लावल्यावर ना एरंडावर त्याच्या तिथं.
मग आज गोसाळ्याची भाजी काय?
गोसाळ्याची भाजी सुकी करावं लागते.
पातळ नसती वय?
पाताळ नाही गोड लागत.
मग आज सुकीच भाजी असेल.
सुकीचे.
आज तर मग डब्याला बी न्यायला होईल.
हा, नेर होईल ना. जाऊ त्यांना आता.
हा, चांगलं मस्त चिरून घ्यायचंय.
हा.
बघा मित्रांनो, आमची आजी कशी चिरती हो.
हा.
आज झणझणीत भाजी मग.
आहे ना.
गोसाईची भाजी लय भारी लागती पण.
लय भारी लागते थोडा.
हा, आता
त्यांना
आता घेतली काय चिरून?
चिरून घेतली भाजी बघ.
हा.
आता कढई मांडली ना वर, तिला आता परतावं लागल.
कढई टाकली का?
हा, तिला काय पाणी जमत नाही.
मग
पाणी मनाने सुटत आहे तिला. ती
मग कढईत तेल टाकलं असेल की?
टाकायची ना अजून.
असं होय.
मग काय तर आता तर हे केलंय मी. तेल टाकते.
आता कढईत टाकली भाजी.
हा.
भाजीचं नाव काय आहे? गोसाव्याची भाजी.
गोसाळा म्हणतात का त्याला?
गोसाळा.
गोसाळा गोसाळा गोसाळ्याची भाजी सुकीच करायची.
सुकी वय?
हम्म.
लाल मिरची टाकून करायची.
लाल लाल मसाल्याची नाही गोड लागत.
डाळ बी टाका लागत असेल.
हा, सगळं टाकावं लागतंय. आणि मिठाची बरणी जवळ नाही.
थोडी हळद बी टाकायची असेल.
लाईट गेली का काय? ठीक आहे. हळदीशिवाय नाही कलर येत ग.
हा. थोडं नमक टाकायचं.
मीठ टाकावं लागतं. हा, मग.
तेल टाकलं काय? तेल.
हा, तेल. तेला तर त्याला परतून घ्यावं लागते, पाणी सुटतं मनाने. मनाने पाणी सुटतं त्याला, परतू परतू घ्यावं लागतं चांगलं. परतून देऊ आता.
परतून द्यायचं का?
हा, परतून.
मस्त चांगलं एक तर बेस्ट भरातलं दाखव मग मित्रांना.
हा.
कसं काय परतून घेतलंय.
हम्म.
मस्त. आता परतून द्यायचं चुलीवर, लवकर परतून पण. काय आता भाजीला?
हा.
आता थोडी डाळ टाकायची असेल.
पाणी. बाईच्यात होता गोसाळा.
बाय म्हणजे कोण?
पप्पाची मावशी म्हणा.
मावशी वय?
हा.
म्हणजे तुझी बहीणच असेल.
मग काय.
तिला तू बाय म्हणते का?
मग काय म्हणू आता, मोठी बहीण असल्यावर काय म्हणते?
हा.
सगळीच म्हणते बाईच. अहो.
हा.
मग.
थोडी आता लाल मिरची टाकायची.
हा.
चांगलं हलवून घ्यायचं. शिजत असन मनाने ती.
हलवून घ्यायचं. मनाने शिजत आहे. लाकडावर बसली.
आता मस्त परतून द्यायचं. लवकर शिजत असन पण.
शिजत ही करते ना.
काय?
दिसतंय का? थोडी हरभऱ्याची डाळ टाकते बघ.
हरभऱ्याची का?
हा, तिकडे तर थोडं.
हा. आता मस्त हलवून घ्यायचं.
हा, हलवून घेते, थोडं पाणी बी टाकते.
म्हणजे थोडं जास्त शिजन नाही.
हा.
लवकर शिजन.
शिजन ना.
का टाकलं आता पाणी.
टाकलं थोडं, शिजू दे आता.
हा, शेंगदाण्याचं कूट टाकायचं काय?
अगं ती कोथमीर होती कांद्यात.
हा. मग ती टाकायचं ना?
काय आणलंय कुठून? हा, शेंगदाणे कुठलं.
आता हलवून घ्यायचं असेल.
आता हल्ले ना, शिजवू दे आता हे बघ.
मस्ती आज झाली भाजी.
लई भारी.
थोडी रशी काय त्यात?
नाही, आता ते आटून जाणार आहे, त्यांना उतार बांधाव.
बरं आहे. ठीक आहे भाजी आता.
हा, ते आता मला उतरायची बघ.
हा, आता झाकून ठेवायची असेल.
हा, हे काय.
आज मस्त भाजी झाली.
हा.
या जेवायला भावांना आता. मस्त भाजी झाली. पक्कड कुठे आहे? कढई धरायला. बाजरीची भाकरी. भाजीची कढई घेतली जवळ आता. पेरू घ्यायचं काय थोडं खायला? मस्त इळा कुठे आहे आपला चिरायला?
पायाने.
भाजी घ्यायला उंचाला टाकायचं. पेरू आहे मित्रांनो, पेरू मस्त आहे, झणझणीत आहे.
थोडे दोन चार बोरं पण घ्यावं म्हणलं जरा, मस्त गावरान बोर आहेत. आणि गोसावळा एक नंबर आहे भावांनो, गोसावळ्याची भाजी मुगाची डाळ टाकून मस्त झणझणीत आहे. जीवनसत्व असतात गोसावळ्यामध्ये, तुम्ही पण खायला भावांनो. पाटी कुठे आपली झाकायची ह्याच्यावर? मोठं ताट द्या एक त्यातलं.
इथं माग पाठी दोन सरळ जा. त्यांची पाठी बिथाडा.
हे तर असं आहे ना मागं, यातलं ताट का ना मला आणि त्यातलं ताट दे तिथलं. द्या इकडं असं मस्त हातात द्या माझ्या अंगा असं झणझणीत. आता झाकून ठेवायची भाजी. दाखवा मित्रांना खायला म्हणा मस्त आहे बा झणझणीत. मित्रांनो मेनू बनवला, आता तुम्हाला टेस्ट कशी लागते दाखवतो. गोसावळ्याची भाजी, वा एकच नंबर झाली भावांनो. तुम्ही पण खायला भावांनो. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका भावांनो कसा वाटतोय. चला मित्रांनो, बाय.